श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. ज्या घरात या 3 भाज्या खाल्ल्या जातात तेथे कायम पैसा येत राहील, लक्ष्मी मातेचा कायम तेथे वास राहील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. जर तुम्ही तुमच्या घरात या 3 भाज्यांचे सेवन कराल तर तुमच्या घरात धनाची कधीही कमी राहणार नाही. घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदेल. पण या भाज्या तुम्हाला ठराविक वाराच्या दिवशीच खायच्या आहेत तरच तुम्हाला याचे फळ प्राप्त होणार आहे. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे पण खास पदार्थ होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करत नाहीत, तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच ते फायदेशीर असे सिद्ध होत असतात. परमेश्वर आणि कित्येक प्रकारची फळे आणि भाज्यांना या पृथ्वीतलावर उगवलेले आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपले भूक मिटवण्याचे काम करत असतात. परंतु स्वामी भक्तांनो, परमेश्वराने दिलेले प्रत्येक फळ किंवा प्रत्येक भाज्या जर तुम्ही ग्रहण केल्यात तर तुमच्या शरीरामध्ये कधीही कोणत्याच प्रकारची शारीरिक कमतरता किंवा अशक्तपणा येणार नाही, प्रोटीनची कमी होणार नाही, तसेच तुमच्या शरीरयष्टी व्यवस्थित राहील, तुमचे शरीर हसते खेळते ताजे तवाने राहील, आजारांपासून ते दूर राहील, तुम्ही निरोगी जीवन जगाल. वास्तुशास्त्राच्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिलेले आहे. त्यानुसार तुम्ही जर काही भाज्यांचे सेवन करत असाल ज्यांच्या बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुमच्या जीवनात कधीही धनाची कमतरता होणार नाही. धनाच्या आगमनात तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला कायमस्वरूपी मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधीही कोणत्याही व्हिटॅमिनची कमतरता पाहावयास मिळणार नाही. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे कोणतीही शंका तुमच्या मनात राहणार नाही.
तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील तर तुमच्या मार्गातून त्या नक्कीच निघून जातील आणि जर कोणत्याही समस्या येणार असतील तर त्या समस्या आपला रस्ता त्वरित बदलतील. आणि ज्यांना भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यांच्या जीवनामध्ये कधीच कोणतेही कष्ट येत नाही. स्वामी नेहमी म्हणते की संयम ठेवा, सर्व काही छानच होणार आहे. तसेच प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन करतो. भाज्यांमध्ये जी पौष्टिक तत्वे असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनची, व्हिटॅमिनची कमतरता पूर्ण करते, शरीराच्या प्रत्येक रोगालाही समाप्त करते. तसे तर पाहिले गेले आहे की सामान्यतः लोक टोमॅटो, कांदा, बटाटे यांचे सेवन मोठ्या प्रमाणात करतात, ज्याने फक्त काही प्रोटीनचीच पूर्ती होते. ज्या भाज्यांच्या बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्ट लिहिलेले आहे की जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करत असाल तर एका बाजूने तुम्हाला शारीरिक कमतरता तर दूर होतीलच, त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूने तांत्रिक ज्ञानही मिळेल. जर तुम्ही आठवड्यातून या भाज्यांचे सेवन फक्त एकदा जरी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही कर्जात बुडाले असाल, कर्जाचा डोंगर तुमच्या डोक्यावरती असेल, घरामध्ये धन येण्याची कमी झाली असेल, घराची बरकत होत नाहीये, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हीपासून तुमची सुटका होईल. म्हणजेच गरिबी ही परेशानीच राहणार नाही, यातून कायमस्वरूपी तुमची सुटका होईल. तुमच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्याकडे कंटिन्यू पैसे येत राहतील. तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला आहे तर तोही स्वामींच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होईल. तसेच भगवान भोलेनाथांची जर तुमच्यावरती हात ठेवलेला असेल तर कोणी तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा वाईट करण्याचा जरी प्रयत्न केला तरीही तो क्षणात नष्ट होईल. फक्त या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत निश्चित ऐका. ह्या भाज्या आपल्या जीवनात खूपच महत्त्वाच्या आहे. फक्त त्याच दिवशी तुम्हाला त्या भाज्यांचे सेवन करायचे आहे ज्या दिवसाच्या बाबतीत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे अर्धवट माहिती घेऊ नका. अर्धवट माहिती ही नेहमीच घातक ठरते. कृपा करून व्हिडिओ अगदी बारकाईने शेवटपर्यंत ऐका, म्हणजे कोणतीही गोष्ट तुमच्यापासून अलिप्त राहणार नाही.
फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला सांगण्यात येणार आहे त्या भाज्यांपैकी त्यातील पहिली भाजी आहे ती म्हणजे अतिशय महत्त्वाची आहे. पहा, आधीच्या पण एका व्हिडिओत सांगितलं आहे, पुन्हा सांगते. एक नंबरची भाजी आहे रताळ्याची भाजी. रताळ्याची भाजी यामध्ये आयन खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमित रूपात आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात केली तर यामुळे एका बाजूने तुमचे ग्रह खूपच मजबूत बनतात, दुसऱ्या बाबतीत दरिद्रीची किंवा गरिबीची जी काही तुमची समस्या आहे ती कायमची निघून जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते त्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद मोठ्या प्रमाणात असतो आणि माता लक्ष्मीचा वासही यामध्ये मानला जातो. तसेच जास्तीत जास्त लोकांना ही बाब माहिती नसेल, परंतु स्वामी भक्तांना वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितले गेले आहे. <clears throat> Japan व्यक्तीने आठवड्यातून फक्त एकदा या रताळ्याच्या भाजीला जर ज्या पण व्यक्तींनी आठवड्यातून एकदा या भाजीचे सेवन केले, बनवले तर तिच्यावरील गरिबी, दरिद्रता दूर होते. प्रत्येक प्रकारची समस्या लढण्यास तिला मदत होते. तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, आयर्न, व्हिटॅमिन मिळेल आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. शक्य झाले तर फक्त शुक्रवारच्या दिवशीच रताळ्याच्या भाजीला खाण्याचा प्रयत्न करा, तेही रात्रीच्या वेळी खाल्ल्यास उत्तम राहील. असे मानले जाते की जे लोक शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीचे सेवन करतात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित दिवस मानला जातो. आपण रताळ्याची भाजी फक्त महाशिवरात्री आणि आषाढी एकादशीच्याच दिवशी खातो असे न करता आपल्याला शुक्रवारी खायची आहे. दुसरी भाजी ही अत्यंत महत्त्वाची आहे, लक्षपूर्वक ऐका. भोपळ्याची भाजी. दुसरी भाजी आहे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून ओळखले जाते. यामध्ये प्रोटीन सत्वांचा आहार प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आयुर्वेदिक जाणकारांनी ही सांगितले आहे की आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केले तर कित्येक प्रकारचे रोगही एकदम बरे होऊन जातात. शरीराच्या किती प्रकारच्या पोटाच्या दुखण्यांना, आजारांना ते कमी करतात. भोपळ्याची भाजी वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21 मध्ये तिसऱ्या पानावरती स्पष्टपणे सांगितलेले आहे. जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मीचे नेहमी आगमन होत राहील. खूपच वेगाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्याचप्रमाणे धन आपल्या घरात नेहमी सक्रिय स्थितीत राहील. याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्ही व्यापार, व्यवसाय, उद्योग, धंदा, दुकान चालवित असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमचा उद्योग, व्यवसाय, धंदा खूप बरकतीने खूप मोठ्या प्रमाणात चालेल. तसेच तुमच्या घरात धनाची जी आवक आहे ती वेगाने होत राहील. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. बुधवारी सेवन केल्याने वनस्पतीशास्त्रात सांगितले आहे की हे खूप शुभ मानले गेलेले आहे. तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची भाजी म्हणजेच मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेल्या सांडग्यांची भाजी. सांडग्यांची भाजी सर्वांना माहिती आहे, ही अत्यंत महत्त्वाची आहे. ही सांडग्यांची भाजी म्हणजे 4 प्रकारच्या डाळी वापरून तूर डाळ, मूग डाळ, मटकी व थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीन एवढे वडे करून किंवा त्याहीपेक्षा छोटेही असतात, त्यांना उन्हात वाळवले जाते आणि वर्षभर ते स्टोअर केले जातात. या भाजीला सांडग्याची भाजी असे म्हटले जाते. या भाजीमध्ये प्रोटीनचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सामावलेले असते. यामध्ये 17 प्रकारचे प्रोटीन आणि व्हिटॅमिन असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वांचे भांडार मानले गेले आहे, तर या डाळीत श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचेही मानले जाते. यांचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारचा दिवस श्रीहरी विष्णूंना आणि सूर्यदेवतेला समर्पित आहे. गुरुवारी याचे सेवन केल्याने तुमचा सूर्यग्रह मजबूत होतो. याचा अर्थ असा की जीवनाचे जे नवग्रह आहेत ते तुमचे नेहमी साथ देतात, कधीही साथ सोडत नाही. <clears throat> तुमचा गुरुग्रहही अतिशय मजबूत बनेल. श्रीहरी विष्णूंनी ज्या व्यक्तींना आशीर्वाद प्राप्त आहे अशा व्यक्तींना जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होते, आकस्मिक धनलाभ होतो. म्हणजेच कुठून ना कुठून तरी अचानकपणे तुमच्याजवळ पैसे येतील आणि मग तुम्ही धंदा, व्यापार, उद्योग, व्यवसाय, नोकरी जरी करत असाल तरी अचानकपणे एक तुमची प्रगती, प्रमोशन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हिंदू पुराणानुसार माता लक्ष्मीच्या हातात धन देण्याचे कार्य असते हे तर सर्वांना माहिती आहे, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्रीहरी विष्णूंच्याच हातात असते. त्यामुळे तुम्ही गुरुवारच्या दिवशी या भाजीचे सेवन अवश्य करा. आता ज्या चौथ्या भाजीविषयी मी तुम्हाला सांगणार आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. फोडणीमध्ये आपण त्याचा वापर नेहमी करतो, ती म्हणजे कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता जर तुम्ही तुमच्या सेवनात वापरत असाल तर वनस्पतीशास्त्रात अध्याय नंबर 21मध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की जो पण कढीपत्त्याचा वापर भाजीमध्ये करतो त्याच्या जीवनामध्ये जे पण शत्रू आहेत आणि ज्या शत्रूंनी तुमचे नुकसान करू इच्छितात किंवा नुकसान केले असेल ते अधिक यशस्वी या कार्यात होणार नाहीत. कोणी असे करू इच्छित असेल तर त्याचे उलट नुकसानच होईल. स्वामी भक्तांनो, कढीपत्ता लोकांच्या वरील जो काही काळ आहे, जे काही वाईट शक्ती आहे, प्रभाव आहे, जे काही दोष आहे ते दूर करतो. ज्यांच्यावर खूपच अधिक समस्या आहेत असे मानले जाते की कढीपत्त्याची जे रूप आहे त्यावर महादेवांचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन करत असाल तर तुमच्या जीवनात महादेवांचा आशीर्वाद नेहमीच राहतो. अर्थात साक्षात काळही तुमचं काही बिघडू शकणार नाही. कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही. याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णपणे नष्ट होते आणि या गोष्टीला विज्ञानातही सिद्ध मानले गेलेले आहे. ही माहिती पूर्णतः शास्त्रयुक्त अशी आहे. तुम्ही ही माहिती कुठेही वाचू शकता. जर तुम्ही पूर्ण श्रद्धा भक्तीने या भाज्यांचे सेवन केले आणि त्या त्या वारी जर तुम्ही याचे सेवन केले तर निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळणार आहे. फक्त आपल्या मनात कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा न ठेवता पूर्ण श्रद्धेने, मनोभावे, भक्तीने आणि पॉझिटिव्हिटीने जर तुम्ही ह्या सर्व गोष्टी जर केल्या तर निश्चित तुम्हाला त्याचे फळ मिळणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ निश्चितच आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.